नाही.
दोन प्रवाह पाहायला मिळतात सध्या तुमच्या राष्ट्रवादीमध्ये. एक जे म्हणताय की सत्तेसोबत गेलं पाहिजे आणि एक गट आहे तुमच्यातलाच की तो म्हणतो की नाही. काय असं नेमकं आहे का दोन प्रवाह?
नाही, आता प्रत्येक माणसाचे काय विचार असतात ते त्यांचा त्यांचा प्रत्येकाचा वेगळा विचार असू शकतो ना. म्हणजे माझा एक विचार असेल तोच माझ्या मिस्टरांचा वेगळा असू शकेल. एकाच कुटुंबातले दोन विचार असू शकतील, पण आम्ही काही जण आहोत ते आम्ही आयडिओलॉजिकली आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत. आम्ही त्याच्याशी कधीही प्रतारणा करणार नाही, एवढं नक्की आहे. तर ज्यांना वाटत असेल जाण्यासारखं ते ऑब्व्हियसली आयडिओलॉजिकली त्यांचा बेस कुठेतरी ठिसूळ आहे, कुठेतरी वीक आहे. त्यामुळे आणि सत्तेमध्येच राहणं मगच आपण काम करू शकतो हे असं काहींना जे वाटतं हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही सत्तेत नसला तरी तुम्ही काम करू शकता, हा आमचा साहेबांबरोबर असलेल्या सगळ्यांचा ठाम विश्वास आहे आणि आम्ही ते करत राहू, काम करत राहू. कारण साहेबांसारखे जे आम्हाला नेतृत्व मिळाले हे अत्यंत विजनरी नेतृत्व आहे, दूरदृष्टीचं नेतृत्व आहे. असं म्हणजे आम्ही खूप स्वतःला भाग्यवान समजतो की ह्या पद्धतीचं नेतृत्व आम्हाला मिळालंय आणि त्या दृष्टीने आम्ही कायम काम करत राहणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.